G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
अंशुल सरनायक यांचा शिक्षणासाठी जर्मनी येथे जात असल्याबद्दल सत्कार. हिंगोली येथील पत्रकार गोपालराव सरनायक यांचा मोठा मुलगा चिरंजीव अंशुल गोपालराव सरनायक हा जर्मनी येथे मास्टर्स इन डेटा सायन्स हा कोर्स करण्यासाठी जात असल्यामुळे हिंगोली जिल्हा पत्रकार क्रिकेट संघ यांच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. जर्मनी येथील ट्रायरच्या या शहरात ट्रायर युनिव्हर्सिटीमध्ये मास्टर इन डेटा सायन्स ही 2 वर्षाची पदवी अभ्यासक्रम करण्यासाठी अंशुल सरनायक जात असल्यामुळे त्याचा सत्कार पत्रकार क्रिकेट संघाचे कर्णधार शिवाजीराव मेटकर यांच्या हस्ते व दैनिक भास्करचे जिल्हा प्रतिनिधी राकेश भट्ट, दैनिक लोकमतचे जिल्हा प्रतिनिधी प्रसाद आर्वीकर, न्यूज माध्यम 23चे जिल्हा प्रतिनिधी प्रद्युम्न गिरीकर, दैनिक सामनाचे जिल्हा प्रतिनिधी सचिन कावडे, दैनिक लोकमत समाचारचे जिल्हा प्रतिनिधी दिलीप हळदे, MKN Marathi news चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी सुधाकर वाढवे, दैनिक लोकमतचे शाखा व्यवस्थापक मयूर नखाते, दैनिक तरुण भारतचे विजय गुंडेकर, दैनिक लोकमतचे प्रतिनिधी रमेश वाबळे, फोटोग्राफर संघटनेचे अध्यक्ष सुनील पाठक, दैनिक सामना तालुका प्रतिनिधी गोपालराव सरनायक, फोटोग्राफर संघटनेचे उपाध्यक्ष निलेश गरवारे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.